नमस्कार. जातं म्हणजे दळणाचं जातं हा आपल्या संस्कृतीचा अनमोल ठेवा आहे. पण हे जातं जसं जातं झालं तरीसुद्धा त्यातून पीठ पडत असताना उभारलं गेलेलं संस्कारांचं विद्यापीठ मात्र आजही तसंच आहे जात्यावरच्या गाण्यांच्या रूपात. आता जात्यावरची गाणी असं म्हटलं की पहिली आठवण येते ती बहिणाबाईंची. पण bahinabai असं म्हणतात की या जात्याला मुळी जातं म्हणायचंच नाही. मग काय म्हणायचं? त्या सांगतात, देवा घरोट घरोट तुझ्या मनातली गोट, सर्व्या दुनियेचं पोट, घरी कर्माचं मरोट, देवा घरोट घरोट तुझ्या मनातली गोट. तर या जात्याला जातं नाही तर घरोटं म्हणायचं. जातं का नाही म्हणायचं? त्या सांगतात, अरे जोडता तोडलं त्याले नातं म्हणू नाही, अरे जोडता तोडलं त्याले नातं म्हणू नाही, ज्याच्यातून येतं पीठ त्याले जातं म्हणू नाही, ज्याच्यातून पीठ येतं त्याला जातं का म्हणायचं, असा प्रश्न त्या करतात. जातं नाही म्हणायचं, मग घरोटं म्हणायचं. घरोटं का म्हणायचं? त्यात आहे घर घर येड्या आपल्या घराची. अरे वेड्या, त्यात आपल्या घराची घरघर आहे म्हणून त्याला घरोटं म्हणायचं. त्यात आहे घर घर येड्या आपल्या घराची, अरे आहे घर घर त्यात भरल्या आभाळाची. आणि मग त्यांना गाणं सुचतं कसं याचं उत्तर देताना त्या म्हणतात, अरे घरोटा घरोटा तुझ्यातून पडे पिठी, अरे घरोटा घरोटा तुझ्यातून पडे पिठी, तसं तसं माझं गाणं पोटातून येतं भोटी, तसं तसं माझं गाणं पोटातून येतं भोटी. तर अशी बहिणाईची गाणी आपल्यापर्यंत पोचली ती त्यांच्याच नावाने, हे आपलं भाग्यच म्हणायला हवं. पण त्या काळी किंवा त्याच्याही कितीतरी आधी काही शतकं अनेक स्त्रिया रोज जात्यावर दळता दळता ओव्या म्हणायच्या. त्या ओव्या नेमक्या कोणी रचल्या ते आपल्याला माहिती नाही, पण मौखिक परंपरेनं ते आपल्यापर्यंत पोचल्या. आता रोज सकाळी उठायचं, जात्यावर दळायला बसायचं, मग ही ovi सुचायची कशी? तर अर्थातच जात्यावर दळणं हे मोठं कष्टाचं काम. या कष्टाचा विसर पडावा, त्याचप्रमाणे विरंगुळा वाटावा आणि त्याहीपेक्षा मनातली सुखदुःख वाटली जावीत म्हणून त्या गायच्या. त्या म्हणतात, साऱ्या ग कामामध्ये दळण अवघड, गाण्याच्या नादामध्ये बाई वढीते दगड, गाण्याच्या नादामध्ये कष्टाचा विसर पडतो हे त्या सांगतात आणि सगळ्या प्रकारच्या कामांचा त्यांना अनुभव आहे, संसारातली सगळी कामं, पण त्या सगळ्यामध्ये दळण अवघड आहे हे त्या अनुभवानं सांगतायत. पण तरीसुद्धा या जात्याला त्या ईश्वर मानतात आणि काय म्हणतात, जात्या तू ईश्वरा कुण्या डोंगराचा ऋषी, जात्या तू ईश्वरा कुण्या डोंगराचा ऋषी, खोलते तुझ्यापाशी माझ्या हृदयाच्या राशी, खोलते तुझ्यापाशी माझ्या हृदयाच्या राशी. आपलं मन कुठे मोकळं करायचं तर त्या जात्याजवळ. आणि जणू ते जातं सुद्धा त्यांचं सगळं म्हणणं, सगळी गाऱ्हाणी ऐकून घ्यायचं आणि त्यांना जणू सांगायचं, हो हो तुमची सुखदुःख माझ्यापाशी मोकळी करा, व्यक्त व्हा आणि उद्या आपण पुन्हा भेटू. जणू काही असा संवादच त्यांच्यात घडतो की काय असा भास इथे झाल्याशिवाय राहत नाही. आता या ओव्यांमध्ये सगळे विषय येतात, सगळ्या स्त्री जीवनाशी निगडीत विषयांचा इथे आपल्याला दर्शन घडतं. त्यामध्ये सासर आहे, माहेर आहे, निसर्ग आहे आणि अर्थातच पंढरीचा पांडुरंग आहे, विठ्ठल आहे. मात्र इथे गंमत अशी आहे की हा जो विठ्ठल आहे तो जणू आपल्यासारखाच एक संसारी माणूस आहे. विठ्ठल रुक्मिणी म्हणजे एक जोडपं आहे आणि त्यांच्यामध्ये आपल्या घरातल्यासारखेच संवाद घडतात अशा कल्पना करून त्यांनी ओव्या केलेल्या आहेत. आता एक गंमत बघा, सात तालाच्या माडीवर रुक्मिणी चाले झरझरा. कशासाठी चालली ती? सात तालाच्या माडीवर रुक्मिणी चाले झरझरा, विठ्ठलाची एकादशी फराळ आला राजगिरा. आपण एकादशी करतो हो, पण इथे विठ्ठलाची सुद्धा एकादशी आहे अशी कल्पना केलेली आहे. म्हणजे विठ्ठल, रुक्मिणी त्यांचं जे देवपण आहे, ते वलय आहे, ते कुठेतरी गळून पडतं आणि ते आपल्यासारखेच दाम्पत्य असल्याचा भास आपल्याला होतो. पण दुसरीकडे जेव्हा आपण janabai चे abhang बघतो, जात्यावरची त्यांची गाणी बघतो, तेव्हा आपल्याला काही वेगळाच अनुभव येतो. तिथे पांडुरंग आहे, जातं आहे, पण ते जातं सुद्धा किती वेगळ्या पातळीवर आपल्याला घेऊन जातं हे बघण्यासारखं आहे. सुंदर माझे जाते ग फिरे बहुतेक, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. सुंदर माझे जाते गे फिरे बहुतेके, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. जीव शिव होती खुंटे गे प्रपंचाचे नेटे, लावून पाची बोटे गे तू ये रे बा विठ्ठला. म्हणजे janabai च्या जात्याला जीव आणि शिव असे दोन खुंटे आहेत. आणि इतकंच नाही, ते धान्य दळलं गेल्यावर, ते धान्याचे दाणे भरडले गेल्यावर एक एक दाणा वेगळा राहत नाही, त्याचं पीठ होऊन जातं आणि ते सगळे दाणे एकरूप होऊन जातात. तसेच आपण ब्रह्म होऊन राहू, असे हे janabai चे abhang.
म्हणजे जात्यावरच्या गाण्यांचे हे तीन महत्त्वाचे टप्पे, बहिणाईची गाणी, जात्यावरच्या ओव्या आणि जनाईचे abhang, आणखीही बरंच काही, अनेक दृष्टांत आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या कथा, हे सगळं सामावून घेणारा हा कार्यक्रम जात्यावरची गाणी. तर असं हे जातं आणि जात्यावरची गाणी. नमस्कार.